प्रत्येकाला वाटतं माझं स्वतःचं आणि हक्काचं घर असावं. तसं प्रत्येक माणसाने आपापल्या कल्पनाशक्तीच्या जोरावर आपल्या मनाच्या एका कोपऱ्यात आपल्या ड्रीम होमचे म्हणजे स्वतःच्या स्वप्नातल्या घराचे चित्रही रंगवलेले असते. परंतु अनेक वेळा रात्रंदिवस मेहनत करून देखील त्यांचे स्वप्न काही पूर्ण होत नाही. यामुळे नाईलाजाने भाड्याच्या घरात राहावे लागते. अशा वेळी वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले काही नियम जरूर पाळावे. असे अनेक लोक आहेत जे मोठ्या इमारतींमध्ये भरघोस भाडे देऊन त्या घरामध्ये किंवा फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात, परंतु त्यांना स्वतःचा फ्लॅट किंवा स्वतःचं घर देखील बांधता येत नाही. यामागे अनेक प्रकारच्या समस्या असू शकतात. ज्योतिषशास्त्र असं म्हणतं, याचे एक कारण कुंडलीतला दोषसुद्धा असू शकते. या दोषामुळे भरपूर पैसा असूनही व्यक्ती आयुष्यभर स्वतःचे घर घेऊ शकत नाही किंवा स्वतःचा फ्लॅट देखील घेऊ शकत नाही. हे स्वप्न पूर्ण करण्यामध्ये अनेक अडथळे येत असतात. तुम्हालाही स्वतःचे घर बांधायचे असेल पण अडथळे येत असतील तर पुढील काही सेवा आणि कोणताही एक उपाय जरूर करून पहा. यामुळे तुमचा भाग्योदय होईल आणि तुमच्या स्वप्नातले घर देखील पूर्ण होईल. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा शुभ लाभ, जेणेकरून भगवान गणेशांच्या, भगवान विश्वकर्मांच्या आशीर्वादाने लवकरच तुम्हालाही तुमच्या स्वतःच्या घरामध्ये शुभलाभ लिहिण्याची संधी मिळो. तर मंडळी, सुरुवातीला मी तुम्हाला स्वतःचं घर होण्यासाठी एक सेवा सांगते, नंतर उपाय सांगते. तर सेवा अशी आहे, तुम्ही भगवान विश्वकर्मा देव यांची साधना करा, त्यांची पूजा करा, त्यांचा चालिसा असतो तोही तुम्ही म्हणू शकता. त्यांना तुमच्या मनातली घर पूर्ण होण्याबद्दलची इच्छा सांगा. खरोखर लवकरच तुमचं स्वतःचं घर होईल किंवा तुम्हाला स्वतःचा फ्लॅट घ्यायची इच्छा असेल तर तो सुद्धा तुमचा लवकरात लवकर होऊन जाईल. कारण भगवान विश्वकर्मा हे देवांचे वास्तुकला तज्ज्ञ आहेत. त्यांनी भगवान श्रीकृष्णांसाठी द्वारका नगरी, पांडवांसाठी हस्तिनापूरची नगरी व रावणासाठी सोन्याची लंका तयार केली होती. या नगरांच्या रचनेमध्ये सौंदर्य, अचूकता आणि सुखसोयी यांचा मिलाप देखील होता. ते वास्तुशास्त्राचे पहिले प्रणेते आहेत. भगवान विश्वकर्मा यांनी लंकेमध्ये प्रवेश करण्यासाठी भगवान प्रभू श्री रामचंद्रांना देखील सहकार्य केले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच महाबली हनुमान, नल नील यासारख्या वानर सेनेतील स्थापत्य तज्ज्ञांनी रामसेतू बांधला. भगवान विश्वकर्मा यांनी चौदा ब्रह्मांडांची रचना केली होती. त्यामध्ये वायुमंडळ, कैलास, वैकुंठ, ब्रह्मपुरी, इंद्रपुरी, स्वर्ग, पृथ्वी, पाताळातील नागलोक इत्यादींची देखील रचना केली होती. तर तुम्ही सुद्धा एकदा मनापासून भगवान विश्वकर्मांची सेवा करून पाहायला काहीच हरकत नाही.
तुम्ही त्यांना तुमची घराबद्दलची इच्छा सांगा, त्यानुसार त्यांची जी काही सेवा असते ती करा. आणि कोणत्याही देवाची सेवा खूप अवघड असते असं काही नाही, फक्त नियमानुसार आपण ती केली पाहिजे. तुम्हाला विश्वकर्मा देवांची सेवा कशी करायची याबद्दल सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा, मी तुम्हाला एका व्हिडिओद्वारे सगळं त्याबद्दल सांगेल. बघा, प्रार्थनेमध्ये खूप मोठी शक्ती असते. जेव्हा आपण देवाकडे अगदी आर्त हाकेने आर्जव करतो किंवा प्रार्थना करतो तर ती नक्की देवाकडे पोहोचते आणि आपलं काय म्हणणं आहे तेही देवाला समजतं आणि त्यानुसार देव आपली इच्छा नक्कीच पूर्ण करतो. त्याचबरोबर जेव्हा आपण एखादं काम अगदी मनापासून जीव तोडून करतो, त्यामध्ये आपले शंभर टक्के देतो, तेव्हा ते कामसुद्धा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही, त्यामध्ये आपल्याला खरोखर यश मिळतं. अगदीच ब्रह्मांडाकडे आपण त्या पद्धतीने प्रार्थना केली की मला माझं घर पाहिजे, माझं स्वतःचं घर यावर्षी झालंच पाहिजे आणि त्यानुसार मी कष्ट करायला सुद्धा तयार आहे, फक्त भगवान विश्वकर्मा किंवा हे ब्रह्मांडा तू माझ्या पाठीमागे उभा राहा आणि माझी ही इच्छा पूर्ण करायला मदत कर, तर नक्कीच तुमच्या या इच्छेची वर्षपूर्ती होण्याच्या आत म्हणजे तीनशे पासष्ट दिवस पूर्ण होण्याच्या आतच तुमचं स्वतःचं घर पूर्ण झाल्याशिवाय अजिबात राहणार नाही. आता मी तुम्हाला वास्तुशास्त्राने सुचवलेले काही उपाय सांगते. यातला जो उपाय तुम्हाला सोयीस्कर वाटेल त्यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही करून पाहू शकता. तर पहिला उपाय आहे कडुलिंबाच्या लाकडापासून घर. मंडळी, वास्तूनुसार जर तुम्ही भाड्याच्या घरात सध्या राहत असाल आणि तुम्हाला स्वतःचं घर बनवायचं असेल तर यावर उपाय आहे. या उपायामुळे आपलं स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न पूर्ण होण्याच्या मार्गात येणारे सगळे अडथळे दूर होतील. यासाठी कडुलिंबाच्या लाकडापासून घर बनवून जवळच्या मंदिरात तुम्ही ते ठेवून येऊ शकता. तुम्ही ते लहान किंवा गरीब मुलाला देखील खेळण्यासाठी म्हणून दान करू शकता. यामुळे स्वतःचे घर बांधण्याच्या स्वप्नातील अडथळे आणि दोष दूर होतील, तर तुमचं घराचं स्वप्न यामुळे पूर्ण होऊ शकतं. तुम्ही सुताराकडून कडुलिंबाच्या लाकडापासून घर बनवून घ्या आणि ते जवळच्या एखाद्या देवाच्या किंवा देवीच्या मंदिरात ठेवून या. ते घर ठेवताना तुम्ही तुमची घराबद्दलची इच्छा तिथे बोलून दाखवायची आहे किंवा लहान मुलाला सुद्धा ते घर देताना तुम्ही मनातल्या मनात तुमची इच्छा सांगायची आहे. नक्की तुमची ही इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आता दुसरा उपाय समजून घ्या. तुम्हाला तुमचं स्वतःचं घर बांधायचं असेल किंवा स्वतःचा फ्लॅट घ्यायचा असेल, जे काही तुमचं स्वप्न असेल घर घेण्याबाबतचं आणि त्यामध्ये काही अडचणी येत असतील, समस्या येत असतील किंवा पैशांची एक अडचण आपण म्हणू शकतो तीही येत असेल, तर वास्तूमध्ये सांगितलेला हा दुसरा उपाय अवश्य करावा. घराचं तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पाच मंगळवारी भगवान श्री गणेशांच्या मंदिरात जावं. तेथे देवाला गूळ आणि गहू अर्पण करावे. तुमच्या आसपास कुठे गणपतीचं मंदिर नसेल तर देवघरामध्ये जे गणपती बाप्पा आपण मांडलेले असतात तिथे सुद्धा तुम्ही एका वाटीमध्ये गूळ आणि गहू अर्पण करू शकता. असं तुम्हाला पाच मंगळवार करायचं आहे आणि तुमची घराबाबतची जी काही इच्छा आहे ती सुद्धा गणपती बाप्पांना सांगायची आहे. यामुळे घर खरेदी किंवा घर बांधण्यामध्ये येणारे जे काही अडथळे आहेत ते नक्की दूर होतील.
यानंतर समजा तुम्ही ते गहू आणि गूळ तुमच्या घरातल्याच गणपती बाप्पांना अर्पण केलेले असतील तर त्याचा वापर तुम्ही घरामध्ये काही गोडधोड पदार्थ बनवण्यासाठी करू शकता किंवा मग पाच मंगळवार तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये गहू तिथे वाहिलेले असतील. आता किती वाहायचे हे तुमच्या मनावर आहे. समजा तुम्ही प्रत्येक मंगळवारी एक किलो गहू आणि एक किलो गूळ असं अर्पण केलं आणि तुम्हाला असं वाटत असेल की याचा आपण कुठेतरी दानधर्म करावा, गोरगरिबांचे आशीर्वाद आपण घ्यावेत जेणेकरून त्यांचेही आशीर्वाद आपलं स्वतःचं घर घेण्यामध्ये कामात येतील, तर मग तुम्ही गोरगरिबांनाही दान करू शकता. अगदीच कमी प्रमाणात तुम्ही ते ठेवलेलं असेल तर मग घरातल्या घरामध्ये काही गोडधोड पदार्थ बनवण्यासाठी तुम्ही त्या गव्हाचा आणि गुळाचा वापर केला तरीही चालेल. यानंतरचा तिसरा उपाय बघा, तुम्हाला तुमचं स्वतःचं घर घ्यायचं असेल तर तुम्ही काय करायचं, गणपती बाप्पांना दररोज लाल रंगाची फुलं आणि दुर्वा अर्पण करायच्या. दुर्वा वाहताना काय करायचं, दुर्वांचा जो काही टोकदार भाग आहे म्हणजे गवताची जी वरची टोकं असतात तर त्याच पद्धतीने हरळ म्हणजे हे एक प्रकारचं गवत आहे आणि यालाच धार्मिक भाषेमध्ये दुर्वा असं म्हटलं जातं. तर या दुर्वांची टोकं आपल्याकडे आली पाहिजे आणि दुर्वांचा जो मुळाकडचा भाग आहे तर तो बाप्पांकडे गेला पाहिजे. अशा पद्धतीने त्या दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. बऱ्याच जणांना टोकदार बाजू कोणती काय आणि मुळाकडची बाजू काय ते लवकर समजलं नसतं, त्यामुळे मला हरळ असा उल्लेख करावा लागला. कारण आपण जेव्हा त्या दुर्वांची मुळं काढून टाकतो तर खालचाही भाग आपल्याला टोकदारच वाटतो आणि जी काही पुढची टोकं असतात तर मग बऱ्याच वेळा समजलं नसतं, नाहीतर मग आपण धार्मिक भाषेमध्ये खरं तर याला दुर्वाच म्हटलं पाहिजे. तर तुम्हाला गणपती बाप्पांना दररोजच लाल रंगाची फुलं आणि दुर्वा अर्पण करायची आहे. जमल्यास दर बुधवारी तुम्ही गणपती बाप्पांच्या नावाने उपवास करा आणि गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करा. गणपती बाप्पांना आवडणारे मोदक तुम्ही दर बुधवारी मग उपवास सोडण्याच्या वेळेस दाखवू शकता आणि नक्कीच गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने घर बांधण्यामध्ये ज्याही काही अडचणी येत असतील त्या नक्की दूर होऊन जातील. कारण आपण बघतो की घर बांधल्यानंतर आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती गणपती बाप्पांची प्रतिमा लावत असतो, तर नक्की त्यांचा आशीर्वाद आपण घ्यावा आणि आपलं घराचं स्वप्न त्यांच्या आशीर्वादाने पूर्णही करून घ्यावं. बघा, जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट करायची असते, आपला त्यामागचा उद्देश जर चांगला असेल, आपली नियत साफ असेल तर नक्कीच आपली कोणतीही गोष्ट पूर्ण होण्यास अजिबात वेळ लागत नाही. या उलट आपल्या मनात खोटेपणा असेल, कपट असेल किंवा आपण दुसऱ्याचं वाईट जेव्हा चिंतितो तेव्हा आपलंसुद्धा लवकर चांगलं होत नाही. त्यामुळे विचार करायचा असेल तर चांगलाच करा, आपली नियत नेहमी साफ ठेवा, आपलं कर्म नेहमी चांगलं ठेवा, आपली कोणतीही इच्छा पूर्ण नक्की होते. यानंतरचा पुढचा उपाय बघा, जे लोक खूप दिवसांपासून स्वतःच्या घराचे स्वप्न पाहत आहेत, ते पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करत आहेत, पण घर बांधणं काही होत नाही किंवा स्वतःचं घर काही होत नाही, परिणामी ते आत्तासुद्धा निराश आहेत, तर त्यांनी मातीचे घर बांधावे.
तुम्हाला एका छोट्याशा पुठ्ठ्यावर मातीचं घर बांधता येईल किंवा आजकाल भरपूर अशा कलाकृती आपल्याला बाजारात देखील विकत मिळत असतात, तिथून तुम्ही मातीचं घर मग विकत घेऊ शकता आणि ते तुमच्या घरामध्ये ठेवा किंवा मग तुमची जिथे तुळस असते त्या तुळशीपाशी तुम्ही ते मातीचं छोटंसं घर ठेवा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दररोज एक दिवा लावायचा आहे. दररोज शक्य नसेल तर रविवारच्या किंवा गुरुवारच्या दिवशी तुम्हाला त्या तुळशीपाशी मातीच्या घरामध्ये एक तुपाचा दिवा लावायला अजिबात विसरायचं नाहीये. दिवा लावताना सतत तुम्ही गणपती बाप्पांचं स्मरण करू शकता किंवा भगवान विश्वकर्मा यांचं स्मरण करू शकता, जसं की श्री गणेशाय नमः किंवा मग ओम विश्वकर्माय नमः अशा पद्धतीने तुम्ही त्यांचं स्मरण केलं आणि तो दिवा लावला, नक्कीच तुमचं घराचं जे काही स्वप्न आहे, इच्छा आहे ती पूर्ण होऊ शकते. बघा, ज्या काही अडचणी असतील तर त्या सतत आपण रिपीट नाही करायच्या. ज्या गोष्टी सकारात्मक आहेत की घर बांधण्यासाठी आपल्याला काय आवश्यक आहे किंवा जे काही अडथळे येत आहेत तर त्याच्यावर आपण मार्ग काय काढला पाहिजे याबद्दल तुम्ही चर्चा करा. बघा, जेवढं आपण निगेटिव्ह बोलू किंवा नकारात्मक होऊ, आपल्याकडे कोणती गोष्ट कमी आहे किंवा आपल्या स्वतःमध्ये काय कमी आहे, आपल्याला किती अडचणी आहे, हे आपण जेव्हा सतत सतत बोलतो, रिपीट रिपीट करत राहतो तेव्हा आपल्यावर तसाच प्रभाव पडतो, आपण सुद्धा निगेटिव्ह होऊन जातो. याच्या उलट जेवढं आपण पॉझिटिव्ह राहू, सकारात्मक बोलू, आपल्याकडे सकारात्मक गोष्टी काय आहेत ते आपण जेवढं जास्त बोलू किंवा त्यानुसार जेवढं आपण मार्गक्रमण पुढे करू त्यानुसार आपल्याला यश देखील मिळत जातं. त्यामुळे कोणती गोष्ट धरायची, कोणती सोडायची हे देखील तुमच्या स्वतःच्या हातात आहे. तुम्ही सकारात्मक राहा. घराच्या बाबतीत सुद्धा तुम्ही सतत असं म्हणत राहा मनातल्या मनात, एवढ्या वर्षभरामध्ये माझं नक्की स्वतःचं घर होईल आणि त्यानुसार माझे प्रयत्न देखील पुरेपूर चालू आहे, तर नक्कीच एवढ्या वर्षाच्या शेवटापर्यंत तुमचं घर होऊन जाईल किंवा कुणाकुणाचं लवकरही होऊ शकतं. यानंतरचा पुढचा एक उपाय तुम्हाला असा करता येईल की तुमच्या आसपास कुठे एखाद्या बिल्डिंगचं बांधकाम चालू असेल, खास करून फ्लॅट सिस्टीम असेल किंवा एखाद्या घराचं बांधकाम चालू असेल तर तिथली वाळू किंवा माती तुम्हाला थोडीशी उचलून आणायची आहे. घर बांधायचं म्हटलं किंवा एखादी मोठी बिल्डिंग बांधायची म्हटली की तिथे भरपूर साहित्य पडलेलं असतं, जसं की माती असते, सिमेंट असतं, वाळू असते, विटांचे तुकडे असतात किंवा अजूनही बरंचसं साहित्य. तर बांधकाम चालू असताना ते साहित्य असं खाली पडत असतं बघा, तर तेच साहित्य तुम्हाला असं मूठभर गोळा करून आणायचं आहे आणि घरी आणल्यानंतर एखाद्या लाल कपड्यामध्ये किंवा पिवळ्या कपड्यामध्ये ते साहित्य तुम्हाला बांधून ठेवायचं आहे. तर हे गाठोडं तुमच्या देवघराच्या आसपास कुठेतरी ठेवा किंवा जिथे ते कुणीही ओलांडायला जाणार नाही, कुणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी तुम्ही ते गाठोडं टांगून ठेवू शकता किंवा अशा ठिकाणी तुम्ही ते ठेवून देऊ शकता. साधारणतः आणल्यानंतर पंधरा दिवस ते सव्वा महिना या कालावधीपर्यंत तुम्हाला ते तुमच्या घरामध्ये ठेवायचं आहे.
त्यानंतर पौर्णिमा तिथी येत असेल तर पौर्णिमेला किंवा अमावस्या तिथी येणार असेल तर अमावस्येला तुम्हाला ते साहित्य पाण्यामध्ये दान करायचं आहे. एखाद्या तीर्थाच्या ठिकाणी किंवा नदीच्या ठिकाणी तुम्ही ते साहित्य टाकून देऊ शकता. आणि अगदीच जे समुद्राच्या आसपास कुठे राहतात किंवा तुम्ही ज्या ठिकाणी राहतात त्या शहरामध्ये त्या भागामध्ये समुद्र असेल तर समुद्रामध्ये सुद्धा तुम्ही हे साहित्य टाकून येऊ शकतात. फक्त ते साहित्य टाकत असताना तुमच्या घराची इच्छा तिथे तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि नंतर घरी यायचं आहे. कपडा पाण्यामध्ये टाकायचा नाही, तो आपल्या घरी घेऊन यायचा, प्रदूषण वाढवायचं नाही. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला जे काही उपाय सांगितले किंवा सुरुवातीला जी भगवान विश्वकर्मांची सेवा सांगितली तीही तुम्ही करून पाहू शकता. उपाय अगदी सगळेच करण्याची गरज नाही, कोणताही एक उपाय करा पण अगदी मनापासून करा. जेव्हा आपण मनापासून गोष्टी करू तर नक्कीच त्या फळाला येतील, यामध्ये काही शंका नाही. तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला स्वतःचं घर होण्यासाठी एक सेवा आणि काही उपाय सांगितले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि असेच छान छान माहितीपूर्ण धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. भगवान विश्वकर्मांच्या आशीर्वादाने, गणपती बाप्पांच्या कृपेने तुम्हाला तुमचं स्वतःचं घर मिळो, हक्काचं घर मिळो आणि त्यामध्ये तुम्ही सुखासमाधानाने सगळेजण राहो, हीच मी शुभेच्छा तुम्हाला देते आणि या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.